Hello students, welcome to Kshitij IAS. So students, आज आपण बघणार आहोत एन्व्हायरमेंट आणि इकॉलॉजीचा महत्त्वाचा पार्ट म्हणजे विविध आंतरराष्ट्रीय कन्व्हेन्शन्स आणि प्रोटोकॉल. यामध्ये आपण जो डाटा दिलेला आहे तो डाटा इंग्लिशमध्ये आहे आणि याचं जे एक्सप्लेनेशन असेल ते मराठीमधून असेल, म्हणजे आपले हे लेक्चर बायलिंग्वल असेल, जेणेकरून याचा फायदा मराठी मीडियम तसंच इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांना पण होऊन जाईल. तर सुरुवात करूया. सुरुवातीला आपण कन्व्हेन्शनलाच आपण मराठीमध्ये अधिवेशन असं म्हणतो. तर कन्व्हेन्शन किंवा अधिवेशन म्हणजे काय? A convention is formal assembly of representative for the discussion and action on the matter of common concern. ठीक आहे. आता कन्व्हेन्शन किंवा असेंब्ली म्हणजे वेगवेगळ्या देशातले रिप्रेझेंटेटिव्ह प्रतिनिधी एकत्र येतात, कशासाठी? तर एखाद्या गोष्टीवरती डिस्कशन आणि त्या गोष्टीवरती ऍक्शन घेण्यासाठी, जे इंटरनॅशनल लेवलला सगळ्यांनाच कॉमन अशी गोष्ट आहे किंवा कॉमन प्रॉब्लेम आपल्याला फेस करावा लागतो, त्याच्यावरती अधिवेशन घेतलं जातं. तर हे एन्व्हायरमेंटल कन्व्हेन्शन आणि प्रोटोकॉलची गरज काय? तर पहिला म्हणजे प्रोटेक्शन ऑफ the environment, म्हणजे एन्व्हायरमेंटचं प्रोटेक्शन करण्यासाठी आपल्याला याची गरज पडते. पुढचं येतं promotion of the sustainable development, शाश्वत विकास कसा करावा, एन्व्हायरमेंट वाचवत शाश्वत विकास कसा करावा, ह्याच्यासाठी आपल्याला या कन्व्हेन्शन आणि प्रोटोकॉलची गरज पडते. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण जवळपास 11 मेजर जे महत्वाचे कन्व्हेन्शन आणि प्रोटोकॉल आहेत ते बघून घेणार आहेत. आता एक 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 आपण कव्हर करणार आहे. त्याच्या अगोदर आपण प्रत्येकाचं वर्ष आणि कोणतं कन्व्हेन्शन आहे ते जाणून घेऊया, जेणेकरून तुम्हाला एखादं कन्व्हेन्शन विचारलं आणि त्याचं वर्ष विचारलं तरी तुम्हाला सहजपणे सांगता येईल. तर बेसिक सुरुवात करूया. 1971चं रामसर कन्व्हेन्शन, 1972चं Stockholm Conference, 1973चं CITES convention, ज्यालाच आपण वॉशिंग्टन कन्व्हेन्शन असं म्हणून ओळखतो. त्यानंतर 1985 व्हिएना कन्व्हेन्शन, 1989 बेसल कन्व्हेन्शन, 1992 अर्थ समिट, ज्याला आपण रिओ समिट असं पण म्हणतो, 1998 रॉटरडम कन्व्हेन्शन, 2001 आपलं स्टॉकहोम कन्व्हेन्शनच आहे, पण हे कन्व्हेन्शन पीओपी वरती जाणून घेणार आहोत, पीओपी म्हणजे वगैरे काय जाणून घेणार आहोत. त्यानंतर 2002चं जोहान्सबर्ग समिट, 2012 याला आपण रिओ 20 म्हणतो, कारण का जे अगोदरचं रिओ समिट झालं किंवा अर्थ समिट जे 1992 ला झालं, इथून बरोबर 20 वर्ष झालीत म्हणून 2012 ला रिओ 20 असं समिट नाव दिले. त्याच्यानंतर Paris Agreement 2016, आता याचं खरी डेट येते म्हणजे मागणी आपण 2015 ला केलेली, याचं इम्प्लिमेंटेशन 2016 पासून झाले म्हणून 2016 इथं पॅरिस अग्रीमेंटची डेट ठेवली. आता सुरुवात करूया रामसर कन्व्हेन्शन 1971चं आहे. आता रामसर हे मराठीत पण तेच नाव आहे, इंग्लिशवाल्यांना पण तेच आहे, त्यामुळे काही एवढं कन्फ्युजन जास्त नाही. आता हे कन्व्हेन्शन कशा रिलेटेड आहे तर wetlands of the international importance, म्हणजे जागतिक लेवलला अशी काय काय पाणथळ स्थळ आहेत जी महत्वाची आहेत एन्व्हायरमेंट किंवा पर्यावरणीय दृष्ट्या पाणथळ स्थळ. ठीक आहे, वेटलँड्स म्हणजे पाणथळ स्थळा रिलेटेड आपल्याला कोणतं पाहायला मिळतं तर रामसर कन्व्हेन्शन. ठीक आहे, आता याला रामसर नाव का पडलं तर हे कन्व्हेन्शन आपल्याला इराण मधल्या रामसर या ठिकाणी हे कन्व्हेन्शन झालं. ठीक आहे, या अधिवेशन रामसर या ठिकाणी झालं म्हणून याला रामसर कन्व्हेन्शन असं म्हटलं जातं. याचंच दुसरं नाव आहे कन्व्हेन्शन ऑन वेटलँड्स, म्हणजे पाणथळ स्थळा रिलेटेड. आता जागतिक पाणथळ दिवस आपण कधी साजरा करतो किंवा वर्ल्ड वेटलँड डे आपण 2 फेब्रुवारीला साजरा करतो. याच्यामध्ये जवळपास 169 पार्टीज आहेत. यामध्ये काय डिसाईड केलं, मिशन काय आपलं, तर कन्झर्वेशन अँड वाईज यूज, म्हणजे पाणथळ क्षेत्रांना आपल्याला त्याचं कन्झर्वेशन पण करायचं आहे आणि त्याचा प्रॉपर यूज पण करायचा आहे, हे याच्यातून पाहायला मिळतं. पुढचं Stockholm Conference जी की 1972चे, ह्याच्यामध्ये पहिला ग्लोबल आपण एफर्ट अशी लावली की ज्याच्यामध्ये एन्व्हायरमेंट आणि डेव्हलपमेंट, ठीक आहे, म्हणजे पर्यावरण आणि आपला विकास एकत्र कसा करता येईल हे आपल्याला या दृष्टीने ही कॉन्फरन्स घेण्यात आली होती. याचं फळ म्हणजे establishment of the United Nations Environment Programme UNEP ची स्थापना करण्यात आली, जे की स्टॉकहोम कन्व्हेन्शन नुसार, स्टॉकहोम कॉन्फरन्स नुसारच घडलं. याचे काहीतरी प्रिन्सिपल आहेत. प्रिन्सिपल काय आहे, तर safeguard of the natural resources, नैसर्गिक संसाधनाचा व्यवस्थित वापर करावा. त्यानंतर लिमिट पोल्युशन, प्रदूषण कमी करणं, प्रमोट एन्व्हायरमेंटल एज्युकेशन, ठीक आहे. त्यानंतर पुढचा येतो प्रिव्हेंट ओशियन पोल्युशन, ठीक आहे, ओशियन पोल्युशन म्हणजे समुद्रातलं पोल्युशन, प्रदूषण कमी करायचं. पुढचा CITES, ज्याला मी तुम्हाला सांगितले की वॉशिंग्टन इथं झालेलं 1973 ला. त्याच्यामध्ये महत्वाचं काय, तर हे कशा रिलेटेड आहे, तर trade in the endangered species. हे कन्व्हेन्शन कशा रिलेटेड आहे, डायरेक्ट प्रश्न येईल की बाबा CITES हे कशा रिलेटेड आहे, किंवा आपण एखादी स्पेसिस जे UPSC करत असतील त्यांना माहिती आहे की CITES मधल्या अपेंडिक्स 1, अपेंडिक्स 2, अपेंडिक्स 3 त्या ह्याच्यातला ॲनिमल दिलेला असतो, त्याच्यामध्ये कोणता अपेंडिक्स मध्ये ते सांगितलं जातं. तर कशा रिलेटेड आहे CITES, तर हे trade related of the endangered species. आता स्पेसिस वेगवेगळ्या प्रकारचे असतात, जसं की स्टार्टला आपण बघितलं तर लिस्ट कन्सर्न, लिस्ट कन्सर्न नंतर येतं वल्नरेबल, वल्नरेबल नंतर नियर थ्रेटन येतो, ठीक आहे. त्यानंतर नियर थ्रेटन नंतर आपण पाहायला मिळतं आपल्याला एंडेंजर्ड, ठीक आहे. एंडेंजर्ड नंतर आपण त्याला क्रिटिकल एंडेंजर्ड असं म्हणतो. आणि शेवटला आपण सगळ्यात येतो एक्सटिंक्ट, जो की नष्ट झालाय, ठीक आहे. एक्सटिंक्ट म्हणजे नष्ट झालाय. आता least concern, vulnerable, near threaten, near threaten म्हणजे मागच्या जवळपास 10 वर्षामध्ये ती जी प्रजाती आहे त्या प्रजातीमध्ये आपणाला, सॉरी, वल्नरेबल म्हणजे मागच्या 10 वर्षामध्ये आपल्याला त्या प्रजातीची जवळपास 30 ते 50% प्रजाती नष्ट झाल्या. त्यानंतर नियर थ्रेटन आपण कोणाला म्हणतो, नियर थ्रेटन जवळपास आपण त्याला मागच्या 10 वर्षामध्ये त्याची 50 ते 70% पॉप्युलेशन कमी झाल्या. आणि एंडेंजर्ड जवळपास त्याचा आकडा 50 पर्यंत, क्रिटिकल एंडेंजर्ड असू दे किंवा एंडेंजर्ड मध्ये आपला फक्त त्याची 50% पॉप्युलेशन उरते, ठीक आहे. याच्यामध्ये पण विविध प्रकारे ते जाणून घ्या, हे बेसिक एन्व्हायरमेंटची गोष्ट आहे. आता याच्यामध्ये काय, फक्त हे जे एंडेंजर्ड स्पेसिस आहेत, ठीक आहे, नष्ट होण्याच्या मार्गावरती आहेत, त्यांना काय करायचं आहे, त्यांचा ट्रेड आपल्याला मॅनेज करायचा आहे, म्हणजे व्यापार त्याचा मॅनेज करायचा आहे. ह्याच्यामध्ये जवळपास आपल्याला 35,000 स्पेसिस प्रोटेक्ट केलेले आहेत. याच्यामध्ये कसा व्यापार करायचा, काय करायचं, त्यानुसार आपल्याला 3 अपेंडिक्स पाहायला मिळतात, म्हणजे ग्रुप केले आहेत ॲनिमलचं, स्पेसिसचं वेगवेगळे ग्रुप केले आहेत. ज्या जे स्पेसिस, ठीक आहे, जे प्रजाती अपेंडिक्स 1 मध्ये असतात त्यांचा ट्रेड तुम्ही कमर्शियल ट्रेड इथं करू शकत नाहीत, म्हणजे यांचा इलिगलच आहे, इथं ट्रेड तुम्ही करू शकत नाही. ती प्रजाती जर क्रिटिकल एंडेंजर किंवा एंडेंजर असली तर एखाद्या देशातून दुसऱ्या देशामध्ये आपण त्याचा कमर्शियल ट्रेड करू शकत नाही. अपेंडिक्स 2 मध्ये जे ॲनिमल्स किंवा स्पेसिस असतात त्यांचा ट्रेड ह्या रेग्युलेट केला जातो, म्हणजे याचं नियमन करून तुम्ही त्याचा ट्रेड करू शकता. इंटरनॅशनल बॉडीज असतात त्यांच्या परमिशन घेऊन तुम्ही याचा ट्रेड करू शकता. त्यानंतर अपेंडिक्स 3 याच्यामध्ये तुम्हाला काय एवढे जास्त म्हणजे रिस्ट्रिक्शन आहेत, याला सहजमध्ये परमिशन आहे की तुम्ही ट्रेड करू शकता. त्याच्यानंतर व्हिएना कन्व्हेन्शन, व्हिएना कन्व्हेन्शन 1985 आहे, कशा रिलेटेड आहे तर ओझोन लेअर प्रोटेक्शन. प्रत्येक कन्व्हेन्शन लक्षात ठेवताना ते कन्व्हेन्शन फक्त कशासाठी एवढे जर लक्षात ठेवले तरी बास आहे. तर याचाच आउटकम काय मिळाला तर आउटकम आपल्याला Montreal Protocol, जो की ओझोन रिलेटेडच आहे. ठीक आहे, आता Montreal Protocol कशा रिलेटेड आहे तर ओझोन रिलेटेड म्हणजे याच्यामध्ये विचार कशाचा केलाय तर ओझोन डिप्लेटिंग सबस्टन्सेस, याला आपण ओडीएस असं पण म्हणतो, जे ओझोनला खराब करतात त्या सबस्टन्सेस रिलेटेड कोणता झालता तर Montreal Protocol 1987 ला झालता. ठीक आहे, त्यानंतर ओझोन डे आपण कधी साजरा करतो तर 16 सप्टेंबरला आपण ओझोन डे साजरा करतो. पुढचा बेसल कन्व्हेन्शन, बेसल कन्व्हेन्शन हा आपल्याला PYQ मध्ये पाहायला मिळतो. ठीक आहे, PYQ मध्ये बेसल कन्व्हेन्शन येऊन गेलेला आहे. बेसल कन्व्हेन्शन कशासाठी तर transboundary movement of the hazardous waste, जी घातक कचरा आहे त्याचं व्यवस्थापन कसं करावं, काय करावं, त्याची मुवमेंट कशी करावी, तर त्याच्यासाठी आपल्याला बेसल कन्व्हेन्शन 1989 पाहायला मिळतं. ठीक आहे, ऑब्जेक्टिव्ह याचं काय आहे, एम काय आहे तर प्रोटेक्ट हेल्थ, हेल्थ आपलं आणि एन्व्हायरमेंट याचं प्रोटेक्शन करणं. किती पार्टीजने साईन केले तर 181. फक्त याच्यामध्ये एक गोष्ट आहे की रेडिओ ॲक्टिव्ह वेस्ट आहे, ठीक आहे, ती याच्यामध्ये एक्सक्लूड केलेलं आहे, म्हणजे रेडिओ ॲक्टिव्ह वेस्टचा त्याच्यामध्ये समावेश नाही, एवढं तुम्हाला माहित असावं. त्याच्यानंतर अर्थ समिट, ज्याला आपण रिओ समिट असं पण म्हणतो, जे की 1992 आहे. याच्यामध्ये विचार कशाचा केलाय तर environment integrated environmental and development policies आपण तयार केला. आता याच्यामध्ये एक नवीन टर्म आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे सस्टेनेबल डेव्हलपमेंट. आता सस्टेनेबल डेव्हलपमेंटलाच आपण मराठीमध्ये म्हणतो शाश्वत विकास, जो की इकॉनॉमिक्सचा पण आपला पार्ट आहे. शाश्वत विकास किंवा सस्टेनेबल डेव्हलपमेंट म्हणजे काय की आपली ग्रोथ अशा प्रकारे करायची जेणेकरून डेव्हलपमेंट अशी करायची की जेणेकरून पुढच्या येणाऱ्या जनरेशनला जी नैसर्गिक संसाधन आहे त्याची कमतरता भासता कामा नये या पद्धतीनं. तर याच्यामध्ये आउटकम डॉक्युमेंट वेगवेगळे निघाले. जे पहिलं डॉक्युमेंट आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे अजेंडा 21. आता अजेंडा 20 म्हणजे काय, 21 असे वेगवेगळे प्रकार नाहीत, तर 21व्या शतकामध्ये आपल्याला काय काय केलं पाहिजे हे अजेंडा 21 मध्ये पाहायला मिळतं. तसंच रिओ डिक्लेरेशन यालाच म्हटलं जातं. तसंच फॉरेस्ट प्रिन्सिपल, CBD म्हणजे काय, कन्व्हेन्शन ऑफ बायोलॉजिकल डायव्हर्सिटी आणि UNFCCC हे आपल्याला 1992 ची पाहायला मिळतात. आता CBD आणि UNFCCC म्हणजे काय बघून घेऊ. तर पहिला येतं कन्व्हेन्शन ऑफ बायोलॉजिकल डायव्हर्सिटी 1992.
कशा रिलेटेड आहे? आता आपल्याला माहिती आहे जी जैवविविधता आहे, बायोलॉजिकल डायव्हर्सिटी म्हणजे काय, जैवविविधता आहे. ती जैवविविधता आपल्याला कन्झर्व करायची, त्याचं प्रोटेक्शन करायचं आहे, हे त्याचं ऑब्जेक्टिव्ह आहे. त्यानंतर त्याचं सस्टेनेबल यूज करायचं आहे. 196 पार्टीज आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतात. पुढचा UNFCCC, ह्याच्यामध्ये काय आहे तर ग्रीन हाऊस गॅस कॉन्सन्ट्रेशन आपल्याला स्टॅबिलाइज करायचं आहे. ठीक आहे. आता ग्रीन हाऊस गॅस स्टॅबिलाइज म्हणजे काय? ग्रीन हाऊस गॅस तुम्हाला सगळ्यांना माहित असतील की हरित वायू आपल्याला त्यांना म्हणतो. ठीक आहे, जे की आपल्याला पृथ्वीचं टेम्परेचर वाढवण्यासाठी मदत करतात. ठीक आहे, मग ते आपल्यासाठी हानिकारक आहे, ते ग्रीन हाऊस गॅस आपल्याला स्टॅबिलाइज करायचं आहे. तर याच्यातूनच आपल्याला Kyoto Protocol पाहायला मिळतो 1997चा. त्याच्यामध्ये जे टार्गेट दिले ते बाइंडिंग टार्गेट आहे, ते कंपल्सरी फॉलो करायचे आहे. आणि Paris Agreement 2015चा आपल्याला पाहायला मिळतं, ज्याच्यामध्ये आपल्याला जे ग्लोबल वॉर्मिंग आहे त्याचे लिमिट जवळपास 2 डिग्री एवढंच, 2 डिग्रीच्या पेक्षा कमी ठेवायचं आहे. Paris Agreement आपण पुढे जाणून घेणार आहोत. त्यानंतर रोटरडॅम कन्व्हेन्शन 1998चा आहे. Prior informed consent for the hazardous chemical and pesticide. हे कशा रिलेटेड, फक्त एवढं लक्षात ठेवा, कशा रिलेटेड आहे तर hazardous chemical and pesticides related आपल्याला हे पाहायला मिळतं. तर केमिकलचा जो ट्रेड आहे, व्यापार आहे, ठीक आहे, केमिकलचा जो ट्रेड आणि व्यापार आहे याच्या रिलेटेड आपल्याला रॉटरडॅम. आता अगोदर पण आपण एक बघितले की हजार्डस वेस्ट रिलेटेड ते एक बघितले आणि त्याच्यानंतर आता हे केमिकल ट्रेडवालं रॉटरडॅम पाहायला मिळतं. त्यानंतर Stockholm Convention, आता अगोदर एक Stockholm Convention बघितले, आता हे Stockholm Convention कशा रिलेटेड आहे तर पीओपी. ठीक आहे, हे जे की 2001 आहे. पीओपी म्हणजे काय तर पर्सिस्टंट ऑर्गॅनिक पोल्युटंट्स. ठीक आहे, यांना आपण काय म्हणतो पर्सिस्टंट ऑर्गॅनिक पोल्युटंट्स. याच्यामध्ये काय करायचं, आपला ऑब्जेक्टिव्ह काय आहे तर हे पीओपीच आहे, ते पीओपीच एकतरी कमी करणं, ठीक आहे, किंवा त्याच्यावरती काहीतरी रिस्ट्रिक्शन आणणं. ठीक आहे, आता याच्यामध्ये पण आपल्याला अनेक्चर पाहायला मिळतात किंवा अपेंडिक्सेस पाहायला मिळतात, ज्याच्यामध्ये अनेक्चर 1 A B C असे तीन आहेत, जे की आपल्या परीक्षेला जास्त करून विचारत नाहीत. ज्याला एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन पाहिजे तुम्ही हे सर्च करून बघून घेऊ शकता. ठीक आहे, त्यानंतर जोहान्सबर्ग समिट 2002चा आहे. World Summit on the Sustainable Development. Johannesburg Summit कशासाठी तर सस्टेनेबल डेव्हलपमेंटसाठी. आता तुम्हाला माहिती आहे सस्टेनेबल डेव्हलपमेंटसाठी आपल्याला पहिल्यांदा कोणतं पाहायला मिळेल तर जे काही रिओ प्रिन्सिपल्स आहेत त्यांना फक्त रिफॉर्मॅट करायचं होतं, ते कसं काम चालू ते फक्त बघायचं आहे. फोकस कशासाठी आहे तर पॉवर्टी इरॅडिकेशन म्हणजे गरिबी कमी करायची, त्याच्यानंतर सस्टेनेबल कन्झम्पशन पण आपल्याला याच्यामध्ये बघायचं. त्यानंतर रिओ 20, आता लास्टची डेट आहे रिओ समिट आपलं किती चालतं, ज्यालाच आपण अर्थ समिट म्हणतो. ठीक आहे, ते कधी चालतं 1992 बरोबर येतो 20 वर्षानंतर म्हणजे 2012 ला आपल्याला पाहायला मिळतं, म्हणून आपण याला रिओ प्लस 20 समिट असं पण म्हणतो. आता रिओचं सगळं माहिती तर आपल्याला बेसिक सस्टेनेबल डेव्हलपमेंटसाठी इथे एक डॉक्युमेंट तयार केलं आलं. एक डॉक्युमेंट ते म्हणजे कोणतं होतं, the future we want, असं भविष्य जे आपल्याला हवं आहे ते. याच्यामध्ये आपल्याला नवीन टर्म्स मिळतात कोणती तर ग्रीन इकॉनॉमी म्हणजे काय आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स. ठीक आहे, जे आपण सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आता कंप्लीट करायच्या मागे लागतोय ते सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आपल्याला रिओ 20 मध्ये पाहायला मिळतात आणि ग्रीन इकॉनॉमी पण पाहायला मिळते. शेवटचा आपला Paris Agreement 2015चं. अंमलात कधी आलं? अंमलात आलं हे 2016 पासून. आता हे अग्रीमेंट आहे 2015चं. ह्याच्यामध्ये काय, Global Pact under the UNFCCC आपण बघितले. कशासाठी? तर combat climate change, global warming आपल्याला बिलो 2 डिग्रीच्या पेक्षा कमी ठेवायचं. याच्यामध्ये काय दिलंय? तर याच्यामध्ये NDC दिले. आता NDC म्हणजे काय? नॅशनली डिटरमाइंड कॉन्ट्रीब्युशन. ठीक आहे, प्रत्येक राष्ट्राला त्याची एक एक जबाबदारी वाटून दिलेली आहे. कशामध्ये? तर NDC मध्ये आपल्याला जबाबदारी वाटून दिल्या. याच्यामध्ये प्रत्येकाला नॅशनल इमिशन टार्गेट्स दिले ते प्रत्येकानं फॉलो करायचे. इथं सायनिंग दिले. सायनिंग कितीला झालं? तर 22 एप्रिल 2016 ला याचं सायनिंग झालं. ठीक आहे, तर जवळपास आपण 11च्या 11 कव्हर केले ते आणि त्याच्यामध्ये जे काही सब पॉईंट असतील ते सब पॉईंट पण कव्हर केले ते. ठीक आहे, याचा फायदा तुम्हाला MPSC pre असू दे किंवा MPSC prelims असू दे, ह्याच्यामध्ये सहजपणे तुम्हाला होऊन जाईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.